सांगतोय, माझ्या मागं व्याप आहे, दत्तामामाच्या मागे व्याप आहे, परंतु माझे पृथ्वीराज बापूंचे मागचे राजकीय संबंध काही असो ते मी सगळे सोडून दिले. ते सोडून दिले मी माझ्या स्वार्थाकरता नाही सोडून दिले, माझ्या बावीस तेवीस हजार सभासदांच्या प्रपंचाकरता सोडलेले. मी तसा लेचापेचाने मी अनेक निवडणुका लढलेलो आहे, पण ही लढाई नाही, ही प्रपंच वाचवायचा, भाव चांगला मिळवून द्यायचा, कामगारांना व्यवस्थितपणे त्यांना पूर्वीसारखे महिन्याच्या महिन्याला त्यांचे पगार झाले पाहिजे, त्यांनी तिथं नीट काम केलं पाहिजे. आज कारखान्यावरनं पण मी भाऊसाहेब सपकाळच्या घरी गेलो होतो, त्यांनी मला चहाला बोलवलं होतं, त्याच्यावर येताना पण मी जाता येता कारखान्याचं बघतो, कारखान्याचं गतवैभव राहिलेलं नाही, ते आपल्याला आणायचं. ते आणण्याच्या करता मी मदत करू शकतो, दत्तामामा मदत करू शकतो, त्याच्यामध्ये पृथ्वीराज बापू लक्ष घालू शकतात. संचालक बोर्डाला आधी सांगितलेलं आहे की एकाने चहाशिवाय काही घ्यायचं नाही, तिथं पाणी आणि चहा एवढंच घ्यायचं, पण बाकी काही नाही. कारखाना सुरू असेल तर रस घ्यायला परवानगी, हो आपली पद्धतच आहे. पूर्वी स्वर्गीय साहेबराव अण्णा, स्वर्गीय माणिकराव दादा, स्वर्गीय अप्पासाहेब पवार या सगळ्यांचा काळ अथवा घोलप साहेब.